उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून विविध उद्यानामध्ये आपण वृक्षारोपण करतो.
बिचारे मागे मागे
यावर्षी हे नवीन जन्माला आलेलं उद्यान, त्याच्यामध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला.
फोटो घ्या.
खरंच पहिलाच कार्यक्रम होतो या उद्यानामध्ये, त्याच्यामुळे या उद्यानामध्ये आता पहिला कार्यक्रम आहे. त्यासाठी या विभागाचे के पूर्व आणि अर्धवट जन्माला आलेलं के नॉर्थ, के दक्षिण या दोन वार्डाचे
आज रस्ते
अधिभार असलेले, कार्यभार असलेले आपले सहाय्यक आयुक्त शुक्लासाहेब, आमचे जोगेश्वरी विधानसभा प्रमुख विश्वनाथ सावंत साहेब, युवा प्रमुख शांताई सावंत, माजी नगरसेविका समन्वयक आमच्या सुगंधाताई शेट्टे, लोणाताई रावत, आमचे माझे सगळे आपले उपविभाग प्रमुख बाळा साटम साहेब ज्यांचा कालच वाढदिवस होता, दुसरे आपले KL Pathak साहेब, माजी नगरसेवक भोसले साहेब, माझे सगळे सहकारी शाखा प्रमुख आणि खास करून या गार्डनमध्ये चांगलं कालपासून 4-5 दिवसापासून तयारी केली ते परिरक्षण विभागाचे आमचे येई धुमाळे साहेब आणि खऱ्या अर्थाने उद्यानाचे पालक आमचे कारंडे साहेब, त्यांचे सगळे सहकारी, याची स्वच्छतेचा त्यांच्यावर भार आहे ते पाटील साहेब, सगळे अधिकारी कर्मचारी, आमचे सगळे सहकारी शिवसैनिक पदाधिकारी.
ते टाळ्या बाजूला गातात.
आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे आणि विविधतेने नटलेली ही मुंबई, परंतु प्रदूषण आणि पर्यावरणाचा समतोल जो काही ढासळतोय त्यासाठी आजचा दिवस हा फार महत्त्वाचा आहे. आणि पर्यावरणाचा समतोल जर राखायचा असेल तर प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. मग प्लास्टिक निर्मूलन असेल की झाडं जास्त लावणं असेल, हे जे काही कार्यक्रम आहेत हे प्रकर्षाने करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं ही जनजागृती मुंबई शहरामध्ये झाली आहे आणि त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या संस्था, NGO, संघटना, पक्ष यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर.